तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीत विविध ठिकाणी नाताळ सणाचा उत्साह. नाताळ हा ख्रिश्चन बांधवांचा प्रमुख सण आहे. हा सण दरवर्षी पंचवीस डिसेंबरला जगभर साजरा केला जातो. नाताळ हा सण प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. प्रभू येशू ख्रिस्त हे ख्रिस्ती धर्माचे संस्थापक मानले जातात. प्रभू येशू ख्रिस्ताने समाजाला प्रेम व मानवतेची अमूल्य शिकवण दिली. पंचवीस डिसेंबर रोजी निपाणी येथील कोल्हापूर वेसवर असलेल्या बागेवाडी कॉलेज समोरील चर्चमध्ये बुधवारी दिनांक पंचवीस रोजी ख्रिस्त जन्मोत्सव सोहळा पार पडला. त्यानिमित्त विविध कार्यक्रम झाले. फास्टर सचिन ननावरे यांनी येशू ख्रिस्ताने संपूर्ण मानवजातीला शांती शांतीचा संदेश दिला, त्याचे जीवनात आचरण करावे. समाजातील रंजल्या गांजल्यांसह वंचितांना दानधर्म करावे, तरच ख्रिसमस साजरा केल्यासारखं होणार असल्याचं सांगितलं. यावेळी समाज बांधवांना एस एस सकट यांनी मार्गदर्शन केलं. प्रारंभी सामूहिक प्रार्थना करून मेणबत्त्या प्रज्वलित करण्यात आल्या. त्यानंतर उपकार स्तुतीची प्रार्थना, स्तोत्र वाचन, शास्त्र वाचन, ख्रिस्त जन्माचे गीत, मध्यस्थींची प्रार्थना करण्यात आली. यावेळी दानधर्म संदेश, सामूहिक गीत, प्रभूंची प्रार्थना आणि आशीर्वचन झालं. नवीन वर्ष भक्ती कार्यक्रम पार पडला. यावेळी रमेश हेगडे, सनी हेगडे, रमेश सकट, दीपक सकट, अनिल हेगडे, योगेश आवळे, अविनाश हेगडे, किसन दावणे, मायकल आवळे, सचिन आवळे, मोशे सकट, अतुल सकट, समीर हेगडे, अनिल सोनुले, रेखा हेगडे, विमल आवळे, सुषमा आवळे, कमल हेगडे यांच्यासह महिला व ख्रिस्त समाजबांधव उपस्थित होते. सचिन हेगडे यांनी आभार मानले.
परमेश्वर म्हणतो, पहा, माती जशी कुंभाराच्या हातामध्ये आहे तसं तू माझ्या हातामध्ये नाहीस काय? मातीला जसं कुंभाराने केलं तसं मला तुमच्या करता येत नाही काय? तुमचं जीवन बिघडलेलं असेल, मानसिक परिस्थिती बिघडली असेल, कौटुंबिक परिस्थिती बिघडली असेल, जीवन बिघडलेलं असेल, देव ते नीट करायला तयार आहे. आज देवाचं वचन तुमच्यापर्यंत आलेलं आहे. माती जशी कुंभाराच्या हातामध्ये तसं तुम्ही माझ्या हातामध्ये नाही काय? मातीला जसं कुंभाराने केलं तसं मी तुमच्याशी करू शकत नाही काय? आज देव तुमच्यावर प्रेम करणार आहे, तो तुमचे जीवन बदलण्याची इच्छा करतो. हालेलुया. आज देवाला शरण जा, आज त्याला शरण जा, त्याच्यावर विश्वास ठेवा आणि आपल्या पापांचा पश्चाताप करा. देव तुमच्या जीवनामध्ये काम करेल. आपण सगळे माझ्या पाठीमागे प्रार्थना करू. हे परमेश्वर पिता, हे परमेश्वर पिता, येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आज मी तुझ्या चरणाजवळ येत आहे.
आज मला समजलं, माती जशी कुंभाराच्या हातात आहे, माझं जीवन तुझ्या हातामध्ये आहे. हे प्रभू, मी विश्वास करतो, माझ्या जीवनातल्या समस्या तू सोडवू शकतोस. माझ्या पापांसाठी येशू तू बलिदान झालास. माझ्या पापांची शिक्षा, माझ्यावरचे आजार, श्राप, गरिबी येशू तू स्वतःवर घेतलीस. तुझं रक्त सांडण्यात आलं. मरणातून तिसऱ्या दिवशी तू जिवंत झालास. माझा विश्वास आहे. हे येशू, माझ्या अंतःकरणामध्ये ये, माझ्या जीवनामध्ये ये, माझ्या परिस्थितीमध्ये ये. माझं जीवन मी तुझ्या हातामध्ये देत आहे. हे येशू, तू प्रभू आहेस, तारणार आहेस. माझा विश्वास आहे, तू माझ्या पापांची क्षमा.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.